नांदुरा मकरसंक्रांति निमित्त हळदी कुंकू हा उत्सव महिलांसाठी राबविण्यात येतो. मात्र यात विधवा महिलांचाही सहभाग असावा. त्या विधवा झाल्या यात त्यांचा दोष काय, असा सवाल करत माझ्या विनंतीवर चिंचोलकर परिवाराच्या वतीने आयोजित या हळदी कुंकवाच्या उत्सवात सुवासिनींसोबतच विधवा महिलांना आमंत्रित करून त्यांनी जगासमोर एक आदर्श मांडला आहे. त्यांच्या या कृतीतून प्रेरणा घेत प्रत्येक महिलेने आपल्या घरी हळदी कुंकूचा उत्सव राबविताना सुवासिनीसोबतच विधवा महिलांना आमंत्रित करा, असे आवाहन जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा उपाध्यक्षा, जनक्रांती फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष इंजिनियर कोमलताई सचिन तायडे यांनी केले. संस्कृती सिलेक्शन नांदुराच्या संचालिका सौ अर्चनाताई शैलेश चिंचोलकर यांनी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले होते. यावेळी मार्गदर्शन करताना इंजिनियर कोमलताई तायडे यांनी उपस्थित सर्व महिलांना संबोधित करताना सांगितले की, काही दिवसापूर्वी झालेल्या कार्यक्रमात मी हळदी कुंकू समारंभात विधवा महिलांचा सहभाग असावा अशी अपेक्षा व्यक्त केली होती. याला सकारात्मक प्रतिसाद सत्यपाल महाराज यांचे वंशज असलेल्या चिंचोलकर परिवाराने त्यांच्या या कार्यक्रमात सुवासिनीसोबतच विधवा महिलांनाही आमंत्रित करून आपल्या सर्वांसमोर एक आदर्श प्रस्थापित करून आपण सर्वांनी हा आदर्श घेत आगामी काळात विधवा महिलांना सर्वच प्रकारच्या सण उत्सवात सहभागी करून घ्या, असे आवाहन इंजिनियर कोमलताई तायडे यांनी केले. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.